श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्राबद्दल काही माहिती, त्याचे काही नियम. श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ मठात गुरुचरित्र पारायणाचा 7 दिवसांचा सप्ताह होतो. गुरुचरित्र या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करायला सांगितले आहे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहे. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. जाणून घ्या गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. बघूयात गुरुचरित्र पारायणाचे नियम. पोथी आसन हे 7 दिवस हलवले जाणार नाही असे नियोजन करून बसावे. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर चटई, सतरंजी शयन करणे म्हणजेच गादीवर झोपू नये. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये, परंतु सेवेकऱ्यांच्या घरचे परान्न होत नाही. शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. काळे वस्त्र पारायण सुरू झाल्यावर किमान 7 दिवस वापरू नये. तसेच चामड्याच्या वस्तू शक्यतो वापरू नये. कोणाविषयी द्वेष ठेवू नका. बोलताना शब्दांचे भान ठेवा. अपशब्द वापरू नका. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत, यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचन एक वेळ घरी करावे. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीत जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही.
तसेच कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. ॲसिडिटी वाढणार यास्तव डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावे. त्या बदल्यात दूधपोळी, हिरवे पालेभाजी, फळभाजी असे चालतात. 7 दिवसात उपवास आलास तर साबुदाणा, भगर, शेंगदाणे चालतील. दोन्ही वेळ जेवण करावे. 7 दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे ते आता आपण बघूयात. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. तसेच पालेभाजी खाऊ शकतात. लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी सर्व फळभाज्या खाऊ शकतात. तसेच बटाटा, टोमॅटो, फुलगोबी, पत्तागोबी, घोसाळ म्हणजे गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे हे सर्व खाऊ शकता. तसेच सर्व फळे खाऊ शकतात. फक्त कडू वर्ज्य आहे. तेलामध्ये तुम्ही सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतात. शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल शक्यतो वापरू नये. मसाल्यामध्ये तुम्ही हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य आहे. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. आता बघूयात गुरुचरित्र पारायण काळात काय खाऊ नये. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी ह्या खाऊ नये. तसेच गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात वर्ज्य आहे. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. आता बघूयात पारायण समाप्तीला काय करावे. पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक, गायीसाठी एक असा नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती, पुरी, मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर करावे.
नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपती, देवी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या आरत्या कराव्यात. समाप्ती दुपारी 12 वाजण्याच्या अगोदर करावी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.